प्रश्न एक. सावलीने अखेर शिवानीचा पर्दाफाश कसा केला? उत्तर. सावलीने इतक्या शांतपणे शिवानीचा खेळ उलटवला की सगळे थक्क झाले. तिने स्वराच्या पश्चात्तापाचा फायदा घेत सत्य बाहेर आणलं आणि प्रत्येक पुरावा सावलीने अगदी बुद्धीने जमा केला. पुढील भागात आपण पाहू की सावली हे पुरावे मीडियासमोर आणणार आहे आणि शिवानीला समाजासमोर लाजिरवाणं करणार आहे. पण खरी मजा तेव्हा सुरू होईल जेव्हा शिवानी पुन्हा सुडाच्या भावनेने सावलीवरच डाव रचेल. प्रश्न दोन. सारंगने शिवानीसोबतचे संबंध तोडण्यामागे खरं कारण काय होतं? उत्तर. सारंगचा विश्वास हा शिवानीने मोडला आणि एकदा विश्वास गेला की प्रेम संपतं. पण या तुटलेल्या नात्यामागे अजून एक गुपित दडलेलं आहे. पुढील एपिसोडमध्ये समजणार आहे की शिवानीने फक्त व्यवसायासाठी नाही, तर तिला सारंगच्या आयुष्यातील एका जुन्या रहस्याचा फायदा घ्यायचा होता. हे रहस्य उघडलं तर तिलोत्तमा आणि सारंग दोघांचे जगच बदलून जाईल. प्रश्न तीन. शिवानी आणि ऐश्वर्या एकत्र का आल्या? उत्तर. ही जोडी म्हणजे विष आणि फसवणूक यांचं मिश्रण. रूपम कॉस्मेटिकवर ताबा मिळवण्यासाठी दोघींचा डाव फार खोल आहे. ऐश्वर्या सध्या शिवानीची मदत करत असली तरी लवकरच तीच शिवानीच्या विरोधात वळणार आहे. कारण ऐश्वर्याच्या मनात आहे, राणी एकच असते. पुढील आठवड्यात त्यांच्या मैत्रीचा शेवट एक थरारक फसवणुकीत होईल. प्रश्न चार. स्वराने पोलीस कंप्लेंट का केली आणि तिला नंतर पश्चाताप का झाला? उत्तर. स्वरा सुरुवातीला फक्त आपला न्याय मिळवू पाहत होती, पण ती एका मोठ्या जाळ्यात अडकली. शिवानी आणि किरणने तिचा वापर करून रूपम कॉस्मेटिकची प्रतिष्ठा उद्ध्वस्त केली. जेव्हा सावलीने तिच्याशी मनमोकळं बोललं, तेव्हा स्वराला समजलं की ती चुकीच्या लोकांच्या हातात खेळली. आता प्रश्न असा आहे की ती सावलीसाठी उभी राहील का, की पुन्हा भीतीने गप्प बसेल? प्रश्न पाच. किरणने नेमका कोणता गेम खेळला? उत्तर. किरणने शिवानीचा प्लॅन पुढे नेण्यासाठी स्वतःला स्वयंपाकी बनवलं, पण ती आहे मोठी मेंदूची खेळाडू. तिच्या हातात अजूनही काही पुरावे आहेत ज्यामुळे संपूर्ण मेंदळ कुटुंब हादरेल. एका सूत्रानुसार पुढील भागात तीच सावलीला एक धक्कादायक ऑफर देणार आहे, माझ्यासोबत ये, नाहीतर सगळं हरवशील. प्रश्न सहा. तिलोत्तमा शिवानीला कोणती शिक्षा देणार आहे? उत्तर. तिलोत्तमा आता शेरणी बनली आहे. तिने शिवानीला घरात आणलं, पण आता तीच तिच्या आयुष्यातील सर्वात मोठा धडा ठरणार आहे. ती शिवानीला उघडपणे नाही, तर भावनिक पद्धतीने तोडणार आहे. पुढच्या भागात तिलोत्तमा शिवानीला तिच्या स्वतःच्या खोट्यांनी गुदमरवेल, हे पाहून प्रेक्षकांना अंगावर काटा येईल. प्रश्न सात. सारंग आणि सावलीचं नातं आता कुठे पोहोचणार? उत्तर. सारंगने सावलीवर पुन्हा विश्वास ठेवायला सुरुवात केली आहे आणि त्याचं रूपम कॉस्मेटिकचं भविष्य सावलीच्या हातात आहे. पण भावनिक पातळीवर दोघं एकमेकांपासून अजूनही थोडं दूर आहेत. पुढील एपिसोडमध्ये एक अपघात घडणार आहे, ज्यामुळे सारंगचं हृदय सावलीसाठी पुन्हा धडकेल.
प्रश्न आठ. राजकुमारने प्रोडक्शनमध्ये ॲसिड टाकण्यामागे कोणाचा हात आहे? उत्तर. हा धक्कादायक डाव कोणी शिकवला होता ते अद्याप गूढ आहे. पण चर्चा अशी आहे की राजकुमार फक्त प्यादा आहे. खरा खेळाडू म्हणजे एक अनोळखी गुंतवणूकदार, जो सावलीच्या विरोधात गुपचूप योजना आखतो आहे. लवकरच या नवीन पात्राच्या एंट्रीनं सगळं गेम बदलणार आहे. प्रश्न नऊ. सावलीचं पुढचं पाऊल काय असेल? उत्तर. सावली आता शिवानीचा अंत नाही तर तिचं परिवर्तन करायचं ठरवते. पण शिवानी हे मान्य करेल का? सावलीच्या या भावनिक निर्णयामुळे तिचं स्वतःचं भविष्य धोक्यात येईल. ती सत्यासाठी झगडेल, पण तिच्या या दयाळूपणाचा फायदा घेणारे लोक पुन्हा तिच्यावर हल्ला करतील. पुढचा ट्रॅक सावली विरुद्ध सगळे असा असेल. प्रश्न दहा. या सगळ्या गोंधळात रूपम कॉस्मेटिकचं भविष्य काय? उत्तर. सध्या कंपनी वाचली आहे, पण पुढील काही भागांमध्ये तिला पुन्हा एक मोठा झटका बसणार आहे. एक नवीन प्रतिस्पर्धी ब्रँड संध्या ग्लो बाजारात उतरणार आहे आणि त्यामागे कोण आहे माहितीये? ऐश्वर्या. हो, आता तीच सावलीच्या विरोधात स्वतःची साम्राज्य उभारणार आहे. हा क्लायमॅक्स युद्ध रूपम विरुद्ध संध्या ग्लो मालिकेचा टर्निंग पॉइंट ठरणार आहे.